नमस्कार, आज आपण खीर बनवूया. सुंदर अशी खीर झाली, बघू शकता कलरही छान आला आणि चवीला सुद्धा अतिशय पौष्टिक अशी हे दलियाची खीर आहे, सुंदर लागते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा एक वाटी दलिया घेतला मी, याला गव्हाचा रवा पण म्हणू शकता तुम्ही. आणि याला आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत. 2-3 मिनटं आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचा हलकासा, थोडासा कलर चेंज होते त्याचा, बघू शकता थोडासा कलर चेंज झाला. आता आपण याला कुकरमध्ये टाकून घेऊया. गॅस बंद केला मी, गॅसवरती कुकर ठेवला. एक वाटी रवा घेतला मी, एक वाटी दलिया, त्याला मी 4 वाटी पाणी घालणार आहे. गव्हाचा रवाही म्हणू शकता किंवा दलिया म्हणू शकता. आता मी हे ओल्या नारळाचे अर्धी वाटी काप घेतले, ते पण आपण कुकर लावतानाच टाकून घ्यायचे. आणि हे आपल्याला मीडियम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या कुकरच्या. आपल्या 4-5 शिट्ट्या झाल्या, आता कुकर थंड झाला, आता आपण उघडून बघूया. मस्त शिजले याला, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवते मी चमच्यामध्ये घेऊन. छान असं घोटून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये गूळ घालूया. आपण एक वाटी रवा घेतला होता, तर आपण एकच वाटी गूळ घालणार आहोत. हे योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर अजून थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही अजून थोडा गूळ पण वापरू शकता किंवा 1-2 चमचे साखर पण घालू शकता. आता आपण हे छान मस्त मिक्स करून घेऊया आणि मंद गॅसवरतीच आपल्याला याला अजून थोडं शिजवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा विलायची पावडर, हे मी विलायची कुटून घेतली, चवीलाही छान लागते आणि वासही छान येते. 1-1.5 चमचा मी हे सोप पावडर घातलं. तुम्ही अर्धा चमचा सुंठ पावडर घालू शकता, थोडंसं जायफळ पण किसून घालू शकता. आता आपण छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालं. अजून 1 मिनिटभर मंद गॅसवरती त्याला आपण शिजवून घेऊया. थोडं चिमूटभर मीठ घातलं, खूप नाही घालायचं, एक चिमूट मीठ घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता कलर सुंदर आला. आता मी हे खीरचे 2 भाग करणार आहे. एक अर्धा बाउलमध्ये काढणार आहे आणि अर्धा मी हे कुकरमध्येच ठेवणार आहे, कारण आपल्याला हे फ्रीजमध्ये 1-2 दिवस राहते बिना दुधाचं. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण फ्रीजमधून काढून गरम दूध घालू शकतो याच्यामध्ये, थोडंसं दूध तूप वगैरे असं. अर्धी खीर मी बाउलमध्ये काढून घेतली, बघू शकता हे असंही सुद्धा छान लागते बिना दुधाचं खायला आणि फ्रीजमध्ये राहते हे. जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा आपण दूध वगैरे टाकून घेऊ शकतो. आता आपली अर्धी खीर कुकरमध्ये आहे, त्यामध्ये आपण गरजेनुसार दूध घालणार आहोत. तुम्हाला किती दाटसर हवं आहे त्यानुसार तुम्ही दूध घालू शकता. अजून थोडंसं 1 मिनिटभर आपण त्याला शिजवून घेऊया.
मस्त शिजलं. आता पॅन गरम करायला ठेवला मी. 2-3 चमचे तूप घातलं, थोडे काजू बदामचे काप घातले, थोडेसे तळून घ्यायचे आपल्याला, खूप लालसर नाही करायचे. आणि हे मी कुकरमधली खीर बाउलमध्ये काढून घेतली. त्याच्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं वरतून. छान लागते, अप्रतिम लागते हे दलियाची खीर. तुम्ही नक्की करून बघा आणि योग्य प्रमाण आहे आपलं हे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.